भारतात अल्पशा कालावधीत कर्करोग उपचार क्षेत्रात आपले विशेष स्थान निर्माण करणाऱ्या एमओसी कॅन्सर केअर आणि रिसर्च सेंटरने पुण्यात बाणेर येथे नुकतेच आपल्या पाचव्या केंद्राचे उद्घाटन केले आंतरराष्ट्रीय निर्देशांना अनुसरून दर्जेदार कॅन्सर उपचार सेवा अधिक सुखकर आणि रुग्णकेंद्री करण्याच्या प्रामाणिक हेतूने सुरू झालेल्या एमओसी नामक संकल्पनेचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे पुण्यातील शिवाजीनगर पिंपरी चिंचवड स्वारगेट आणि कल्याणी नगर येथील केंद्र रुग्णसेवेचे काम अविरतपणे करत असताना पुणे शहराच्या कोणत्याही भागातून किमान प्रवास करीत आपल्याला कॅन्सर उपचार केंद्रावर पोहोचता यावे याकरिता बाणेर केंद्राची स्थापना करण्यात आली आहे कॅन्सरवरील अत्याधुनिक उपचार परवडणाऱ्या दरात आणि घरापासून किमान अंतरावर उपलब्ध असावेत हे एमओसीचे उद्दिष्ट आहे उद्घाटनप्रसंगी एमओसी बाणेरचे अनुभवी कर्करोगतज्ञ डॉ श्वेता लुंकड डॉक्टर मंगेश मेखा डॉ निखिल शिरसी डॉक्टर रेश्मा पुराणिक आणि डॉक्टर लीजा बलसारा उपस्थित होते नमस्कार मी डॉक्टर मंगेश मेघा आपल्या या एम ओ सी बाणेर या सेंटरमध्ये आपण मेडिकल ऑन्कोलॉजी क्षेत्रातील सर्व काही सेवा सुविधा उपलब्ध असलेलं एक कम्युनिटी कॅन्सर सेंटर इथे अस्तित्वात आणलेलं आहे तर या सेंटरमध्ये आपल्याला किमोथेरपी डे केअर बस तत्वावर देण्यात येते आजकालच्या कॅन्सर थेरपीच्या विभागांमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के पेशंटची कॅन्सर ट्रीटमेंट ही किमोथेरपी किंवा इम्युनोथेरपी टार्गेटेड थेरपीच्या स्वरूपातली ट्रीटमेंट ती डे केअर बेसिसवर देता येते पेशंटला बऱ्याच वेळा रिकरंट ॲडमिशन्स आणि पुन्हा पुन्हा ॲडमिशनसाठी यायला लागतं आणि त्याचा ॲडमिशन टाईम डिस्चार्ज टाईम यामध्ये आपण वेटिंग पिरियड कमी करून त्यांचा हा कॅन्सरच्या ट्रीटमेंटचा प्रवास कसा सुखकर करता येईल यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे इथं थेरपी व्यतिरिक्त ऑन्कोलॉजी रिलेटेड डाएट डायटिशियन त्यांचं सायकोलॉजिकल काउन्सिलिंग प्लस फिजिओथेरपी आणि वेलनेस सुद्धा आपल्याकडे अॅडिक्युट स्टाट स्टाफ अवेलेबल आहे तसंच कॅन्सर पेशंटना जो काय हेअरफॉल होतो तो प्रिव्हेंट करण्यासाठी आपल्याकडे स्काल्प कूलिंग मशीन ड्युरिंग किमोथेरपी पेशंटला हे देण्यात येतं